ड्रग्ज माफियाना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा असो ड्रग्ज माफियांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा असो ड्रग्ज माफियाना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा अरे ललित पाटीलला सहकार्य करणार कारवाई न करणाऱ्यांचा अरे ड्रग्जच्या या महाराष्ट्राला लोटणाऱ्या सरकारचा अरे तरुणांना नशेच्या खाईत लोटणाऱ्या सरकारचा अरे ललित पाटीलला पाठिंबा देणाऱ्या या सरकारचा ललित पाटीलला पाठीशी घालणाऱ्या सरकारमधील मंत्र्यांचा ललित पाटीलला सपोर्ट करणाऱ्या या सरकारमधील मंत्र्यांचा अरे ललित पाटीलला पलायन करण्यास मदत करणाऱ्या मंत्र्याचा अरे ललित पाटीलला पळून जाण्यास मदत करणाऱ्याच अरे ललित पाटीलला पलायन करण्यास मदत करणाऱ्या पोलिसांचा ललित पाटीलला मदत करणाऱ्या सरकारचा ड्रग्ज माफीवर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या सरकारचा आणि ड्रग्ज कारखान्यावर कारवाई न करणाऱ्या सरकारचा तिकडनं बोलत आपण येतोय की नाही त्यामुळे इथं वेळ पोहोचताना ह्यांना बाईटच मिळत नाही तिथंच बाईट जातो सगळ्यांचा ललित पाटील नावाचा जो ड्रग्ज माफिया या महाराष्ट्रात आहे या ललित पाटीलच्या नावानं बाकीच्यांना बदनाम केलं जातं परंतु या ललित पाटीलला ससूनमध्ये खोट्या पद्धतीनं ठेवणारे ठाकूर नावाचे डीन आहे यांच्यावर अजूनही कारवाई केली जात नाही यांना जे काही रजेवर पाठवलेलं आहे का या कारवाई या प्रकरणात पाठवलेलं नाही ललित पाटीलचे ना नाशिकच्या कारखान्यावर अजून कारवाई नाही नाशिकच्या कारखान्याला सपोर्ट करणाऱ्या लोकांवर अजून कारवाई नाही ललित पाटीलला ज्या पद्धतीनं मदत करणाऱ्या फक्त कॉन्स्टेबलवर कारवाई आहे कॉन्स्टेबल याच्या दोषी असतील हे शंभर टक्के जरी असलं तरी कॉन्स्टेबलची एवढी हिंमत नसते की वरिष्ठ अधिकारी सहकार्य करल्याशिवाय ललित पाटीलला मदत झालेली नाही आणि म्हणून ह्या ललित पाटीलचं जे ड्रग्ज रॅकेट आहे नुसतं ललित पाटील नव्हे नाशिक नव्हे संभाजीनगरला ना येऊन अहमदाबादच्या पोलिसांनी कारवाई केली भोपोलीला येऊन नवी मुंबईच्या का, पोलिसांनी कारवाई केली याचाच आता ड्रग्जचे कारखाने उघड चालू आहे तर आपण मुंबईसारख्या शहरात नागपूर सारख्या पुण्यासारख्या शहरात बघितले तर चौका चौकामध्ये ड्रग्ज आणि नशेबाज तरुण दिसतात याला कारण हे सरकार आहे हे सरकार या सगळ्या ड्रग्जच्या माध्यमातून तरुणांना ड्रग्जच्या विळख्यात लटत काय अशा प्रकारची स्थिती म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे महाराष्ट्र हा संपूर्ण आता उडता पंजाब होतोय अनेक ठिकाणी ड्रग्जचे कारखाने सापडतायत आणि त्याला सरकारचा छुपा पाठिंबा आहे का सरकारच्या मंत्र्यांचं सपोर्ट आहे आणि म्हणून ललित पाटील सारख्यांना पळवून देण्यासाठी सपोर्ट केला जातो मातूर कारवाई केली जाते आणि या ड्रग्ज माफियांना मोकाट सोडलं जात आहे खरंतर नाशिकचा कारखाना कुणाच्यामुळे संचालित आहे तेथील मंत्र्यामुळे आणि गुजरातच्या कनेक्शनमुळे गुजरातवरून दोन दोन हेलिकॉप्टरनी लोक येतात आणि त्या ठिकाणी या संपूर्ण अड्ड्याला संरक्षण देण्याचं काम केलं जातं गुणाचा हात आहे शेजारच्या राज्यातून हे रॅकेट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार पुरस्कृत अशा पद्धतीने चाललेला आहे आणि ललित पाटीलला ज्यावेळेस संरक्षण मिळालं हॉस्पिटलमधून पलायन केला त्यानंतर ती कारवाई झाली हा सोंग आणि सरकारचा ढोंग आहे या सर्व प्रकरणावर पाठीशी घालण्याचा सरकारचा प्रयत्न आहे हे सर्व या राज्याच्या तरुणाईला उद्ध्वस्त करणारं तरुणाई उद्ध्वस्त करणारं आणि राज्य ड्रग्जच्या विडक्यात घालणार आहे हे या ठिकाणी दिसून येत आहे सरकारकडून ठोस कारवाई नाही आणि म्हणून ही कारवाई ठोस कारवाई व्हावी आणि हे सर्व अड्डे उद्धवस्त व्हावे माफी यांना ड्रग्ज माफियांना सक्त कारवाई करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे नाही महाराष्ट्र की स्थिती आज पुरा महाराष्ट्र की युवा पिढी बरबाद होग्जचे वो हमारे नेबर स्टेट से ये ड्रग्स का संचालन किया जा रहा है राज्य के अंदर ललित पाटिल जैसे बड़े माफिया को संरक्षण मिल रहा है उनको पलायन करने के लिए मदद मिलती है और उसके उसके कार्रवाई में सरकार की कोई गंभीरता नहीं दिखती सरकार सीरियस नहीं दिखता है और ये सब जो ड्रग्स का अड्डा महाराष्ट्र बन चुका है ये सरकार पुरस्कृत है इनमें पूरे के पूरे मंत्री अनेक बहुत सारे मंत्री इसमें शामिल है उनके नाम सामने आ रहे हैं आज नासिक में जो अड्डा चलाया जा रहा है उसमें गुजरात से दो हेलीकॉप्टर लेकर आके ये अड्डा के अड्डा चलाया जाता है और उनके ही माध्यम से अरबों रुपया इस, इस माध्यम से वसूल किया जाता है और सरकार के प्रतिनिधि सरकार के मंत्री वसूल करते हैं इनका पूरा वर्दस्त है तो ये सब भंडापूर्ण करने के लिए हमने बहुत कोशिश की और ये सरकार को उनको संरक्षण ही देना है कार्रवाई करनी नहीं है जब तक कार्रवाई नहीं होती है हमारी हमारी काम हमारी मांग जारी रहेगी देख, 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 एक, एक मिनिट हे एक बघा शुक्रवारच्या दिवशी आमदार नितीश राणे यांनी एक आरोप केला शिवसेनेचे नाशिकचे जे प्रमुख आहे बळगुजर हे सलीम कुत्ता नावाच्या गँगस्टर ज्या बॉम्बस्फोटचा आरोपी आहे त्याच्यासोबत डान्स करताना त्याने एक व्हिडिओ रील तुम्हाला फोटो दाखवले पण मला जे माहीत आहे मला जे मी माहिती घेतली त्यात सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटचा आरोपी अठ्ठ्याण्णव साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला मर्डर करणारे रोहित वर्मा मर्डर करणारे मर्डर मर्डर करणारे रोहित वर्मा आणि बाळू ढाकरे म्हणून आणि संतोष शेट्टी जे छोटा राजांचे हस्तक आहेत त्यांनी त्याला मारलेला आहे आता नवीन सलीम कुत्ता कोणताही आणला ते मला माहीत नाही एक या मारल्यानंतर सलीम कुत्ता सलीम कुत्ता और कुर्ला त्याची तीन बायका आहेत त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा टाळा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे आता हे सलीम कुत्ता नवीन कोणता आणला या, या मला माहीत नाही माझा रिक्वेस्ट आहे गृहमंत्र्यांना याबद्दल त्यांना पूर्ण माहिती आहे त्या सदनमध्ये त्यांनी निवेदन केलं पाहिजे तो वो दुसरा कोयता सलीम मला जे माहिती तो सलीम मिया भाई असं त्याचा नाव आहे पण सलीम कुत्ता आणि तो वेगळा आहे सलीम कुत्ताचा नाईन्टी एट मध्ये मर्डर झालेला आहे और उद्धव साहेब के परिवार के पर की एक बॉम्ब सोडता आरोपी साथ डांस कर रहा है करिशरवर सब्सक्राइब करा तीसा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत